नवी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून भाजपच्या जाहीरनाम्याचा निषेध करण्यात आला. या जाहीरनाम्यामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीचा समावेश करण्यात आल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्याचा निषेध केला गेला. मनसेचे नेते Gajanan Kale, प्रकाश पाटील यांच्यासह काही कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजप नवी मुंबईच्या जाहीरनामा फाडण्यात आला.
भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा आहे नवी मुंबई भाजपाचा. एवढं रणकंदन माजून सुद्धा नवी मुंबई महापालिकेच्या शाळांमधून के जी टू पी जी पर्यंत मोफत शिक्षण देणार आणि मराठी आणि हिंदी भाषा सक्ती, हिंदी भाषा सुद्धा सक्तीची असेल असा सरंजामी निर्णय किंवा आश्वासन आणि शब्द यांनी जाहीरनाम्यात दिला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना युती म्हणून आम्ही याचा जाहीर निषेध करतोय आणि या जाहीरनाम्याची आता हा जाहीरनामा फाडून आम्ही नवी मुंबईकरांच्या भावना भारतीय जनता पक्षाचे नेते फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पोहोचू इच्छितो.